महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्र सरकार सध्या एका विधेयकासाठी आग्रही आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक असं या विधेयकाचं नाव असून ते दोन हजार चोवीस सालच्या पावसाळी अधिवेशनात मांडण्यात आलं होतं, पण विरोधकांच्या विरोधामुळे ते मंजूर होऊ शकलं नाही. सध्या हे विधेयक विधिमंडळातील दोन्ही सभागृहातील सदस्यांचा समावेश असलेल्या संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्यात आलेलं आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या समितीचे अध्यक्ष आहेत. नेमकं काय आहे हे विधेयक, त्याचा कायदा झाला तर तो कसा असेल, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या या समितीनं राज्यातील जनता, विधिमंडळाचे माजी सदस्य, सामाजिक संस्था, संघटना यांच्याकडून एक एप्रिलपर्यंत विधेयकावर सूचना मागवलेल्या आहेत. पण महाराष्ट्रातून जनसुरक्षा विधेयकाला विविध सामाजिक संघटनांकडून विरोधच होताना दिसतोय. पुण्यासह राज्यभरात या विधेयकाविरोधात आंदोलनं होताना दिसत आहेत. या विधेयकात असं काय आहे की संघटना त्या विरोधात रस्त्यावर उतरलेल्या आहेत किंवा त्या संघटनांना हे विधेयक नकोच आहे किंवा कायदा नकोच आहे, त्यांचे नेमके आक्षेप आहेत काय, विधेयकात काय म्हटलंय, चला जाणून घेऊया. हे विधेयक यापूर्वी राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadanvis यांनी विधानसभेत मांडलं होतं. नक्षलवादाचा धोका फक्त नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागांपुरता मर्यादित राहिलेला नाही. शहरी भागातही नक्षल आघाडी संघटनांद्वारे त्यांचं लोण पसरत चाललं असून त्याला प्रतिबंध घालण्यासाठी हे विधेयक आणत असल्याचं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं. पण विशेष म्हणजे या विधेयकात कुठंही नक्षलवादी संघटना असा उल्लेख नसून फक्त व्यक्ती आणि संघटना असाच उल्लेख करण्यात आलेला होता. थोडक्यात कोणत्याही संघटनेचं नाव या विधेयकात देण्यात आलं नाही. यात सुरुवातीलाच असं म्हटलंय की व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांचा अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि त्याच्याशी संबंधित बाबींसाठी तरतूद करण्यासाठी हे विधेयक आणलं जात आहे. यामध्ये बेकायदेशीर कृती करणाऱ्या संघटनांविरोधात कारवाईची तरतूद सुद्धा आहे. यात संघटना म्हणजे व्यक्तीचं कुठलंही संयोजन, समूह किंवा गट असा आहे. मग तो कोणत्याही विशिष्ट नावाने ओळखला जात असेल किंवा नसेल आणि कोणत्याही कायद्याखाली नोंदणी केलेला असो किंवा नसो, तसेच कोणत्याही लिखित घटनेद्वारे त्याचं नियमन केलं जात असो किंवा नसो असा याचा अर्थ देण्यात आलेला आहे. संघटनेच्या या व्याख्येमुळे विधेयकावर आक्षेप घेतला जात आहे. अशा संघटनेला बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार शासनाला असणार आहे. तसंच सरकारच्या विरोधात आंदोलन किंवा नाराजी व्यक्त करताना कोणत्याही सामाजिक संघटनेला किंवा समूहाला बेकायदा ठरवून संबंधितांना अटक करण्याचे अधिकार सरकारला या कायद्यामुळे मिळणार आहे. अशी कोणतीही संघटना बेकायदेशीर संघटना आहे किंवा तशी झालेली आहे असं शासनाला वाटलं तर त्यांना बेकायदेशीर संघटना असल्याचं शासकीय अधिसूचना काढून घोषित करता येणार आहे. थोडक्यात असा अधिकार आता शासनाला असणार आहे जर हा कायदा संमत झाला तर.
संघटनेच्या व्याख्येसोबतच बेकायदेशीर कृत्यांच्या व्याख्येवरही आक्षेप घेतला जात आहे. विधेयकात कलम दोन मध्ये बेकायदेशीर कृत्यांची व्याख्या देण्यात आली आहे आणि ती म्हणजे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता यास धोका किंवा संकट निर्माण करणं, सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करणारी संघटना, हिंसाचार किंवा विध्वंसक कृतीमध्ये भीती आणि धास्ती निर्माण करणं, प्रस्थापित कायद्याची आणि कायद्याद्वारे स्थापन केलेल्या संस्थांची अवज्ञा करण्यास प्रोत्साहन देणारं किंवा तसं करण्याचा उपदेश देणारं किंवा अशा कृत्यांसाठी पैसे किंवा वस्तू गोळा करणारं कोणतंही कृत्य बेकायदेशीर मानलं जाईल असंही यात म्हटलेलं आहे. मग ते कृत्य करून केलेलं असो किंवा तोंडी किंवा लेखी किंवा खुणा करून किंवा दृश्य सादरीकरणाद्वारे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून केलेलं असो, हे कृत्य बेकायदेशीर मानलं जाणार आहे. असं बेकायदेशीर कृत्य करण्यामध्ये कुठलीही संघटना गुंतलेली आहे किंवा तिच्या उद्दिष्टांनुसार कोणतंही माध्यम, साधन किंवा अन्य कुठल्याही गोष्टींमार्फत प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे प्रेरणा देणं किंवा मदत करणं अशा संघटना बेकायदेशीर ठरतील असंही या विधेयकात म्हटलेलं आहे. यावर सामाजिक कार्यकर्ते आणि वकील रंजना गवांदे यांनी आक्षेप व्यक्त केला. ते म्हणतात की या विधेयकाचा उद्देश शहरी नक्षलवाद नष्ट करायचा आहे असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र संपूर्ण विधेयकात नक्षलवादाचा उल्लेख कुठंच दिसत नाही. तसंच संघटनांची व्याख्या देखील अगदी ढोबळ करण्यात आलेली आहे. त्यामुळं आमच्यासारख्या संवैधानिक मार्गाने काम करणाऱ्या संघटनांना अडकवलं जाऊ शकतं. तसेच बेकायदेशीर कृत्याची व्याख्या ही ढोबळमानाने केलेली आहे. त्यामुळे अहिंसक मार्गाने काम करणाऱ्या संघटनांची मुस्कटदाबी करण्याचा हा प्रयत्न आहे. त्यात लिखाण, आंदोलन करणाऱ्या संघटना असू शकतील. यामधून सरकारच्या कामाची चिकित्सा करायची नाही, त्याला विरोध करायचा नाही हेच संकेत मिळतात. एकूणच सरकारच्या विरोधात तोंड उघडायचं नाही असं दिसतंय असंही त्या म्हणाल्या. असंवैधानिक कृत्याला आपला विरोध आहेच, पण सरकारनं संघटना आणि बेकायदेशीर कृत्य निश्चित अशी व्याख्या द्यावी असं त्यांचं मत आहे. रंजना गवांदे या वकील असून त्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीसाठी काम करतात. या विधेयकावरील आक्षेप त्यांनी सरकारकडे पाठवलेले आहेत. सरकारने यावर चर्चेसाठी रिपीट सरकारने यावर चर्चेसाठी आपल्याला बोलवावं अशी त्यांची मागणी आहे. तसेच बेकायदेशीर कृतींची व्याख्या खूप व्यापक असून त्यात आंदोलक, मीडिया, लेखक कोणीही अडकण्याची भीती आहे असं आम आदमी पक्षाच्या अभिजित मोरे यांना वाटतं. ते म्हणतात, बेकायदेशीर कृतीत शांतता बिघडवण्याची कृती म्हणजे सरकार कोणत्याही गोष्टीसाठी गुन्हा दाखल करू शकतं. यात लोकशाही मार्गाने सरकारला केलेला कुठलाही विरोध येऊ शकतो, कारण बेकायदेशीर कृत्य सरकारच ठरवणार आहे. त्यामुळे राजकीय दृष्टिकोन ठेवून खटले दाखल होण्याची शक्यता आहे असं त्यांना वाटतं. नक्षलवाद संपवला असं केंद्र सरकारचा दावा आहे, तर मग दुसऱ्या बाजूला त्यासाठी दोन हजार पंचवीस ला असा कायदा आणण्याची गरज भासणं हे विरोधाभासी आहे. नक्षलवादाचं समर्थन नाही, पण त्या नावाखाली लोकशाहीवादी आवाज बंद करण्याचा जो डाव आहे त्याला आपला विरोध आहे असं ते म्हणतात. या विधेयकात गुन्ह्याची निश्चित अशी व्याख्या ठरवून दिलेली नाही. तसंच कोणतं कृत्य बेकायदेशीर आहे हे ठरवण्याचा अधिकार सरकारला असणार आहे. त्यामुळे कोणालाही अटक होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तसंच या कायद्याअंतर्गत केलेल्या गुन्ह्यात सात वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि पाच लाख रुपयांपर्यंतचा दंड ठोठावला जाणार आहे. तसंच अशा बेकायदेशीर संघटनेमध्ये, बैठकांमध्ये किंवा कोणत्याही कृत्यात सहभागी झाल्यास तीन वर्षांपर्यंत कारावासाची तरतूद आहे.
यासोबतच संघटनेचा सदस्य नसल्यास आणि संघटनेला मदत केल्यास दोन वर्ष शिक्षा आणि दोन लाख रुपये दंडाची तरतूद आहे. हे सगळे गुन्हे दखलपात्र आणि अजामीनपात्र असतील. सरकारनं बेकायदेशीर ठरवलेल्या संघटना किंवा व्यक्तींना सल्लागार मंडळासमोर वैयक्तिक सुनावणीची संधी देण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकार गरज वाटेल तेव्हा एक सल्लागार मंडळ नियुक्त करेल. यामध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश किंवा जे न्यायाधीश होऊ शकतात अशा व्यक्तींचा सल्लागार मंडळात समावेश असेल. हे सल्लागार मंडळ सुनावणी घेऊन शासनाला तीन महिन्याच्या आत एक अहवाल पाठवेल. सल्लागार मंडळाने एखादी संघटना बेकायदेशीर ठरवणाऱ्या शासनाच्या अधिसूचनेची पुष्टी केली तर सरकार आदेश काढून अधिसूचनेची पुष्टी करेल. अधिसूचना काढण्यास पुरेसं कारण नाही असा अहवाल सल्लागार मंडळाने दिला तर सरकार संबंधित अधिसूचना रद्द करेल. पण एखादी व्यक्ती किंवा संघटना बेकायदा ठरली तर त्यांनी या कृत्यासाठी त्या ज्या जागेचा वापर केला असं वाटलं त्या जमिनीचा, मालमत्तेचा ताबा घेण्याचा अधिकार सरकारला असेल. या संबंधीचे अधिकार जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना दिलेले आहेत. मग या मालमत्तेत एखाद्या व्यक्तीचं घर सुद्धा असू शकतं. जर जप्त केलेली वस्तू ही पशुधन असेल किंवा नाशवंत असेल तर त्याची विक्री करण्याचा अधिकारही पोलीस आयुक्तांना देण्यात आलेला आहे. या विधेयकामध्ये उद्देश आणि कारणे या अंतर्गत गृहमंत्री devendra fadanvis यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. यात फडणवीस म्हणतात, नक्षलवादाचा धोका फक्त नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागापुरता मर्यादित राहिलेला नसून शहरी भागातही नक्षल आघाडी संघटनांद्वारे त्याचं लोण पसरत चाललेलं आहे. नक्षलवादी गटांना सशस्त्र केडरला सुरक्षित आश्रय आणि रसद यांच्या माध्यमातून सतत आणि खंबीर पाठिंबा दिला जातो. नक्षलवाद्यांकडून जप्त केलेल्या साहित्यातून असं दिसून येतं की महाराष्ट्रातील शहरांमध्ये सुरक्षित आश्रयस्थळे आणि शहरी अड्डे यात माओवाद्यांचे जाळे पसरलेले आहेत. या निवेदनात ते पुढे म्हणतात की नक्षलवादी किंवा तत्सम संघटना यांच्या संयुक्त आघाडीद्वारे केली जाणारी कृत्ये संवैधानिक जनादेशाविरोधात सशस्त्र बंडखोर विचारसरणीचा प्रचार करण्यासाठी सामान्य जनतेमध्ये अशांतता निर्माण करतात, तसेच राज्यातील सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवतात. थोडक्यात आपल्या निवेदनामध्ये जरी मुख्यमंत्र्यांनी नक्षलवादाचा उल्लेख केला असला तरी विधेयकात मात्र असा कोणताही उल्लेख नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर कमेंट करून कळवा आणि पाहत रहा maharashtradinman.